विद्यार्थी मित्रो, आज आपण नियोजनाचं अर्थशास्त्र, ज्यामध्ये आर्थिक नियोजनाची तोंडओळख या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे नियोजनाचे प्रकार या टॉपिककडे आपण बोलतोय. नियोजनाच्या प्रकारांच्या व्यवस्थेकडे जाण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भारतामध्ये 1950ला नियोजन आयोगाची स्थापना झाल्यानंतर पहिली पंचवार्षिक योजना 1951 पासून सुरू झाल्या. अशा 12 पंचवार्षिक योजना, वार्षिक योजना या पार पडल्या. परंतु या सगळ्या नियोजनाच्या प्रवासामध्ये भारताच्या आर्थिक विकासामध्ये दिलेले जे योगदान आहे त्या योगदानामध्ये टप्प्याटप्प्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या नियोजनाचा आधार हा आपल्याला घ्यावा लागलेला आहे. खरं तर सध्याच्या काळात नियोजन असावं की नसावं हा प्रश्न आहे, कारण आता आपण काय केलं तर नीती आयोगाचा स्वीकार केला आणि नीती आयोगाच्या माध्यमातून आर्थिक विकासाची जी घडी आहे ती बसवली जाते. परंतु हे मात्र आपल्याला कन्फर्म करावं लागेल की नियोजन आयोगाच्या माध्यमातून असेल किंवा नीती आयोगाच्या माध्यमातून असेल, देशाच्या आर्थिक विकासाकरता नियोजनाची आवश्यकता ही आहेच. हे मात्र जगातल्या प्रत्येक देशाच्या आर्थिक विकसित झालेल्या देशांच्या इतिहासावरून सुद्धा आपल्याला स्पष्ट होतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये देशाला वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या आर्थिक, सामाजिक वगैरे वगैरे परिस्थितींना सामोरं जावं लागतं आणि मग त्या त्या टप्प्यांवरती आपल्याला एक सारख्या नियोजनाचा प्रकार अवलंबून चालत नाही, म्हणून वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या नियोजनाचा अवलंब हा आपल्याला करावा लागतो किंवा एकाच वेळेला अनेक प्रकारच्या नियोजनाचा सुद्धा अवलंब आपल्याला पंचवार्षिक योजनेमध्ये हा करावा लागतो. त्याचाच एक भाग म्हणून आता आपण नियोजनाचे प्रकार हा घटक आपण अभ्यासतोय. त्यातला पहिला नियोजनाचा प्रकार आहे तो म्हणजे भौतिक किंवा त्याला वास्तव नियोजन असे म्हटलं जातं. आता भौतिक आणि वास्तव नियोजन हा काय नेमका प्रकार आहे, तर इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. याला वास्तव नियोजन म्हणण्यापाठीमागचं कारणच असं की भारतामध्ये किंवा देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला कल्पना आहे की किती उपलब्ध साधन संपत्ती आहे, त्या साधन संपत्तीच्या उपलब्धतेवरतीच आपल्या आर्थिक विकासाची गणित अवलंबून असतात. याच्याशिवाय साधन संपत्ती किती आहे मग तिचा वापर करून आपल्याला कशा पद्धतीने आपल्या आर्थिक उद्दिष्टांपर्यंत पोहोचायचं आहे हे जेव्हा ठरवतो आपण, त्यावेळेला ती उद्दिष्ट ठरवत असताना सुद्धा, आर्थिक विकासाची उद्दिष्ट ठरवत असताना सुद्धा देशातल्या आर्थिक वास्तवाचं भान हे आपल्याला ठेवावं लागतं आणि ते विचारात घेऊनच जे नियोजन केलं जातं त्यालाच आपण भौतिक नियोजन किंवा वास्तव नियोजन असं आपण त्याला म्हणतो.
खरं तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये या भौतिक नियोजनाच्या संदर्भात एक व्याख्या तयार करण्यात आली आणि ती अशी आहे, उत्पन्न आणि रोजगार, उत्पन्न आणि रोजगार जास्तीत जास्त वाढवण्याच्या दृष्टिकोनातून विकास कार्यक्रम जो आखला जातो त्या विकास कार्यक्रमामध्ये उत्पादन घटकांच्या वाटपाचा आणि वास्तव उत्पन्नाच्या भाषेत आराखडा तयार करणं म्हणजे वास्तव उत्पन्न अशा पद्धतीची व्याख्या केलेली आहे. पण इथे एक गोष्ट यातला गाभा जर लक्षात घेतला तर आपल्या असं लक्षात येतं की देशातल्या उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये जे उत्पादन घटक वापरले जातात, म्हणजे ज्या साधन संपत्तीचा मी उल्लेख केला ती साधन संपत्ती आपल्याला वापरताना वास्तवाचं भान आपल्याला ठेवलं पाहिजे. भौतिक साधन संपत्ती आपल्याला किती आहे आणि ती कशी वापरायची, तिचा पर्याप्त वापर आपल्याला कसा करून जास्तीत जास्त आर्थिक उद्दिष्टांपर्यंत कसं पोहोचता येईल हे आपल्याला इथं पाहावं लागतं. या दृष्टिकोनातून केलेलं जे नियोजन आहे त्याला आपण म्हणतो भौतिक नियोजन किंवा वास्तव नियोजन. आता त्यातलाच पुढचा पोट प्रकार म्हणजे उपप्रकार ज्याला आपण म्हणूया तो आहे वित्तीय नियोजन. वित्तीय नियोजन म्हणजे काय? एखाद्या आर्थिक विकासाच्या उद्दिष्टाच्या पूर्ततेकरता तुम्हाला पैशाची आवश्यकता आहे. देशामध्ये किती वित्त तुम्ही उपलब्ध करू शकता याच्यावरती त्या गोष्टी अवलंबून आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भारताच्या अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये, मी भारताच्या का म्हणतोय तर आपण सगळेजण त्याचा आढावा घेत असतो. दरवर्षी केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपलं बजेट जाहीर करतात. बजेट याचा अर्थ अंदाजपत्रक, देशाचं अंदाजपत्रक. कशाच्या बाबतीतलं असतंय? तर देशाच्या अंदाजपत्रकामध्ये आर्थिक विकासाच्या उद्दिष्टांकरता, आर्थिक विकासाच्या उद्दिष्टांकरता आपल्याला प्रत्येक वर्षामध्ये नियोजन करावं लागतं. मग नियोजन कशाचं करायचंय? आपल्याला उत्पन्न किती मिळणार आहे देशाला, म्हणजे केंद्र सरकारला असेल राज्य सरकारला असेल, उत्पन्नाच्या बाबी कोणत्या, आणि त्यातून आपल्याला जो विकासाचं जे उद्दिष्ट गाठायचं आहे त्यासाठी खर्च कोणता कोणता करावा लागणार आहे, त्या वर्षातलं आर्थिक गणित बसवण्याचं काम हे बजेटमध्ये केलं जातं. म्हणजे कोणत्या मार्गाने पैसा येणार आहे आणि कोणत्या मार्गाने पैसा जाणार आहे हे राज्याला, देशाला विचारात घेऊन मगच आपल्याला पुढे मार्गक्रमण करावं लागतं किंवा विकासाचे उद्दिष्ट आपल्याला गाठावे लागतं. आणि मग याला आपण काय म्हणतो? याला वित्तीय नियोजन म्हणतो. बऱ्याचदा देशाला किंवा राज्याला वेगवेगळ्या प्रकारच्या महसुली उत्पन्नाबरोबरच सरकारचे जे अंगीकृत उद्योग आहेत, अंगीकृत व्यवसाय आहेत, त्यातून काय उत्पन्न मिळतं, आयात निर्यातीच्या माध्यमातून काय उत्पन्न मिळतं, असे वेगवेगळे जे मार्ग आहेत त्या उत्पन्नाचा आढावा घेऊन आपल्याला या उत्पन्नातून सगळा खर्च भागणार आहे का, आणि जेव्हा अशी कमतरता वाटते, ज्याला आम्ही तुटीचा अर्थसंकल्प असं पण म्हणतो, म्हणजे उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे, अशा वेळेला काय करायचं तर कर्ज काढावं लागतं. स्वाभाविकपणे मग हे कर्ज देशांतर्गत कर्ज उभारायचं का आंतरराष्ट्रीय पातळीवर उभारायचं, त्याचे कोणते कोणते मार्ग असतील आणि त्या कर्ज परत फेडीचे पुन्हा आपण काय व्यवस्था लावणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी त्या आर्थिक नियोजनामध्ये किंवा वित्तीय नियोजनामध्ये अभिप्रेत असतात. पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून ठरवलेली आर्थिक उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता आम्ही वित्तीय उभारणी कशी करणार आहोत हे ज्या नियोजनामधून स्पष्ट केलं जातं त्याला आपण म्हणतो वित्तीय नियोजन. लक्षात येत आहे? म्हणजे आपण आता बघितलं भौतिक नियोजन, ज्याला दुसरं नाव आहे वास्तव नियोजन, आणि त्याच्यानंतर पाहिलं वित्तीय नियोजन. आता वित्तीय नियोजनाच्या नंतर आपल्याला पुढच्या प्रकाराकडे जायचं आहे, तो म्हणजे आहे अंशात्मक नियोजन आणि सर्वसमावेशक नियोजन. अंशात्मक नियोजन आणि सर्वसमावेशक. आता या अंशात्मक नियोजन प्रकाराला खरं तर नियोजनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये, वेगवेगळ्या विभागांमध्ये उतरून ते नियोजन करावं लागतं. म्हणजे <clears throat> नियोजनाच्या प्रकारामध्ये अर्थव्यवस्थेची विविध क्षेत्र आहेत. आता आपल्याला माहिती असणारी ढोबळ मानाची तीन क्षेत्र आहेत, त्यामध्ये शेती क्षेत्र, उद्योग क्षेत्र आणि सेवा क्षेत्र. याच्या ही ही प्रमुख क्षेत्र झाली. याच्याशिवाय बऱ्याचदा अविकसित देशांच्या पुढचे प्रश्न वेगळे वेगळे असतात. मग तो वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न असेल, दळणवळणाचा व्यवस्थेचा विषय असेल, औद्योगिक क्षेत्रामधल्या अपूर्णतेचा विषय असेल किंवा दारिद्र्य निर्मूलनाचा विषय असेल, असे वेगळे वेगळे विभाग आपण प्रश्नांचे विभाग जर पाडले तर त्याच्यावरती फोकस करण्याकरता, त्याच्यावरती लक्ष देण्याकरता आणि त्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता आपल्याला जे नियोजन करावं लागतं त्याला आपण म्हणतो अंशात्मक नियोजन. म्हणजे एकूण मोठ्या नियोजनामधला काही छोटासा भाग प्रकर्षाने लक्ष देऊन जेव्हा त्यांच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न करतो तेव्हा त्याला आपण म्हणतो अंशात्मक नियोजन. आणि अंशात्मक नियोजनामध्ये होतं काय की बारीक सारीक जे घटक आहेत की ज्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपल्याकडे आदिवासी विभागामध्ये बऱ्यापैकी दारिद्र्याचं प्रमाण आहे, कुपोषणाचं प्रमाण आहे, बालमृत्यूचं प्रमाण आहे. आणि मग एकूण नियोजनाच्या आरोग्याच्या संदर्भामधल्या एकूण नियोजनामध्ये अशा विशेष घटकांकडे जेव्हा आपण लक्ष देतो आणि त्यांच्यासाठी जे नियोजन करतो याला आपण म्हणतो अंशात्मक नियोजन. मोठ्या व्यवस्थेतल्या एखाद्या छोट्या विभागामध्ये लक्ष घालून त्याच्या विकासाकरता जे नियोजन केलं जातं त्याला आपण म्हणतो अंशात्मक नियोजन. आणि आता त्याच्याच पुढचा भाग म्हणजे सर्वसमावेशक नियोजन. सर्वसमावेशक नियोजन म्हणजे काय? अखंड देशाच्या अर्थव्यवस्थेला डोळ्यापुढे ठेवून प्रत्येक क्षेत्राचा समतोल विकास करण्याकरता जे नियोजन केलं जातं त्याला म्हणतो आपण सर्वसमावेशक नियोजन. सर्वसमावेशक या शब्दामध्येच सगळ्यांना सामावून घेण्याची क्षमता ही तिथं प्रतीत होते. आणि मग इथं सर्वसमावेशक नियोजनामध्ये देशाकडे उपलब्ध असणारी साधन संपत्ती, देशापुढचे असणारे आर्थिक प्रश्न आणि त्याच्या सोडवणुकीसाठीचे आपले मार्ग कोणते याचा सर्वांगीण विचार ज्या नियोजनामध्ये केला जातो त्याला आपण म्हणतो सर्वसमावेशक नियोजन.
त्याचा पुढचा नियोजनाचा प्रकार येतो तो म्हणजे प्रादेशिक नियोजन. आता प्रादेशिक नियोजनामध्ये प्रदेश, वेगवेगळ्या प्रदेशांचा असमतोल विकास झालेला आपल्याला देशामध्ये बघायला मिळतो. मग ते भारताचा विचार जेव्हा आपण करतो त्यावेळेला बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल किंवा अन्य राज्य जे आहेत हे काही प्रगत राज्यांच्या पेक्षा खूप मागे आहेत वेगवेगळ्या आयामांच्या दृष्टिकोनातून. मग अशा राज्यांना देशाचा जेव्हा आर्थिक विकास आपल्याला, आपण अखंड देशाच्या विकासाची जेव्हा चर्चा करतो, विचार करतो, त्यावेळेला प्रत्येक राज्याचा विकास हा झाला पाहिजे. आणि याकरता जी राज्य मागास आहेत, जी राज्य वेगवेगळ्या व्यवस्थेमध्ये मागास आहेत, त्यांना विकासाच्या प्रक्रियेमध्ये इतर राज्यांच्या बरोबर घेऊन येण्याकरता जे नियोजन केलं जातं त्याला आपण म्हणतो प्रादेशिक नियोजन. बघा, आता याच्याशिवाय आपल्याला आपण महाराष्ट्राचा जेव्हा विचार करू त्यावेळेला अखंड महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि विदर्भ हा कायम थोडासा मागास असलेला प्रदेश म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. आणि त्या इतर पश्चिम महाराष्ट्राचा किंवा अन्य मध्य महाराष्ट्राचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला या मराठवाडा विदर्भाच्या विकासाच्या बाबतीमध्ये जो जो काय म्हणूया आपण जो भाग राहिलेला आहे किंवा त्याच्याकडे आणखी लक्ष देण्याची गरज आहे, असं जेव्हा आपल्या लक्षात येतं, ज्याला आम्ही विकासाचा बॅकलॉग असं आपण म्हणतो. हा विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याकरता त्या त्या ठिकाणची नैसर्गिक परिस्थिती जर विपरीत असेल तर तिथं आपल्याला कोणते मार्ग करता येतील. म्हणजे एकूण राज्याच्या विकासाचा आम्ही जेव्हा विचार करतो त्यावेळेला असा जो मराठवाडा विदर्भासारखा कोकणासारखा जो अविकसित भाग आहे तुलनेने त्याला विकासाच्या प्रवाहामध्ये घेऊन येण्याकरता जे विशेष नियोजन केलं जातं, त्या प्रदेशापुरतं नियोजन केलं जातं, त्याला आपण म्हणतो प्रादेशिक नियोजन. लक्षात येते तुमच्या? प्रादेशिक नियोजन. ओके, भौतिक नियोजन, वित्तीय नियोजन, अंशात्मक नियोजन, सर्वसमावेशक नियोजन आणि त्याच्यानंतर आपण बघितलं प्रादेशिक नियोजन. आता याच्या पुढे जे नियोजनाचा प्रकार पडतो तो म्हणजे दीर्घकालीन नियोजन. बरेचसे आर्थिक विकासाची उद्दिष्ट अशी असतात की ती खूप दीर्घ कालावधीसाठी आपल्याला ठरवावी लागतात. उदाहरणार्थ म्हणजे आपल्याला सहज कळावं, ग्रामीण भागातले आपण मुलं आहे म्हणून शेतीचा विकास करायचा आहे आणि शेतीच्या विकासाकरता आजही खूप सारी जमीन ही आमची वहितीखाली किंवा वहिवाटीखाली आलेली नाही, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण आजही पिकं घेऊ शकत नाही किंवा जी जमीन वहिवाटीखाली आहे त्या जमिनीवर सुद्धा पुरेसा पाणी पुरवठा आमच्याकडे नाहीये. त्यासाठी लागणारी खतांची उपलब्धता, त्यासाठी लागणारी बी बियाणांची उपलब्धता, या सगळ्या गोष्टींची जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला शेतीच्या विकासाकरता समजा पाण्याची पुरवठ्याची व्यवस्था आपल्याला करायची आहे, मग त्यासाठी धरणं बांधणं आलं, त्यासाठी कालवे बांधणं आलं, त्या पाण्याची व्यवस्था करण्याकरता जी यंत्रणा उभी करायची ती यंत्रणा उभी करायची आहे आणि मग शेतीला तो पाणी पुरवठा होणार आहे. पण ह्याच्यासाठी काही एक दोन वर्षाचं काम नाहीये, याला खूप सारे वर्ष जातात. आणि म्हणून अशा दीर्घकालीन उद्दिष्टांच्या पूर्ततेकरता जे नियोजन केलं जातं, आज धरणांच्या कामाला सुरुवात झाली तर पुढच्या 20-25 वर्षानंतर ते कालव्याचं पाणी ते शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन पोहोचतं. अशा या नियोजनाला आपण दीर्घकालीन नियोजनामध्ये मोडतो.
मग अशा प्रकारचं जे नियोजन आहे ते औद्योगिक विकासाच्या बाबतीमध्ये असेल, रस्ते विकासाच्या बाबतीमध्ये असेल, वाहतूक दळणवळणाच्या विकासाच्या बाबतीत असेल, शेती, सगळं अर्थव्यवस्थेतल्या या सगळ्या गोष्टी या आपल्याला या पद्धतीनं बघाव्या लागतात आणि त्यासाठी केलं जाणारं नियोजन जे आहे त्याला आपण म्हणतो दीर्घकालीन नियोजन. इथं आपले हे नियोजनाचे प्रमुख प्रकार इथं संपतात आणि म्हणून आपण इथं थांबणार आहोत. धन्यवाद.